नमस्कार, Jayashree Kamble recipe channel मध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी बाजरीच्या पिठापासून नाश्ता तयार करणार आहे, साध्या आणि सोप्या पद्धतीनं. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि ती कशी बनवायची ती पण बघूया.
हे बघा, सगळ्यात आधी मी वाटण तयार करून घेणार आहे. तर थोडासा लसूण घेतलेला आहे, थोडीशी म्हणजे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत त्या, म्हणजे जास्त तिखट नाही. तुम्हाला जर तिखट हवा असेल तर जास्त टाका, मी कमी तिखटाची मिरची घेतलेली आहे. आणि एक चमचाभर जिरं घेतलेलं आहे आणि हे बघा थोडासा ओवा घेतलेला आहे. आता काय करायचं, हे सगळेच आपण ना वाटण करून घ्यायचं. हे बघा, मी बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला. जर बारीक होत नसेल तर तुम्ही थोडंसं पाणी ओतू शकता. मी पाणी ओतलेलं नाही, बारीक झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया 2 मिनिटं. हे बघा, एक पातेलं घेतलेलं आहे. आता मी त्या पातेल्यामध्ये ना बाजरीचं पीठ टाकून घ्यायचं, म्हणजे अंदाजानेच टाकायचं बरं का, असं काही वाटीने वगैरे नाही. मग तुम्हाला जेवढा नाश्ता हवा आहे तेवढा टाकायचं तुम्ही. मी अंदाज टाकलेला आहे. आता ह्याच्यामध्ये काय साहित्य टाकून घेऊया. हे बघा, मी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, थोडीशी धने पावडर टाकायची, एक चमच्याभर टाकलेलं आहे मी धने पावडर. थोडंसं चवीपुरतं मीठ, जास्त नाही टाकायचं नाही तर खराट होईल. थोडीशी हळद. आता ह्याच्यामध्ये 2 चमचे दही टाकायचं. आता हे वाटण केलेलं आहे ना, हे सगळं याच्यात टाकून घ्यायचं. मस्त असा नाश्ता होतोय, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. खायला इतका भारी लागतो ना नाश्ता, ही करून बघा ही एकदा. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत ही नाश्ता खाणार. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त नाही. आणि लय तिखट बी नाही करायचा, मिडियमच तिखट ठेवायचा. तुम्ही याच्यात काय तुम्हाला हवे असेल तर भाज्या पण टाकू शकता, मिरची, गाजर असं काय म्हणजे आवडत असेल, कोबी टाकला तरी पण चालते. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, पातळ बनवायचं.
हे बघा, अशा पद्धतीने असं बनवून घ्यायचं. आता काय करायचं, याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची. तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही टाका याच्यात. थोडंसं घट्ट असल्यामुळे मी थोडंसं पाणी ओतलंय. चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. थंडीच्या दिवसात हे खायला एकदम भन्नाट लागतंय. बाजरीच्या पिठाचा नाश्ता आहे, खास थंडीसाठीच हे बाजरीच्या पिठाचा नाश्ता मी केलेला आहे तयार. हे बघा, असं केलेलं आहे मी पीठ. आता ही बाजूला ठेवून देऊया 2 मिनिटं. मी तवा तापत ठेवलेला आहे. आता ह्याच्यावरती काय करायचं, थोडंसं तेल ओतायचं. हे बघा, असं गरम तवा म्हणजे होऊ द्यायचा आहे ना. आणि ह्याच्यावरती थोडंसं तीळ टाकायचं बरं का. हे बघा असं. आणि असं मिक्स करून ना ह्याच्यात असं टाकून घ्यायचं बरं का, पसरून घ्यायचं. 2 पळ्या टाकायचा, चांगलं असं पसरून घ्यायचं. मी थोडंसं मीठ कमी होतं ना, मी चाकून बघितलेलं, थोडं मीठ कमी वाटलं म्हणून मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तुम्ही चाकून बघायचं. हे पीठ तयार केलं ना तर तिखटा मिठाने कसं आहे हे चाकून बघायचं थोडंसं. आणि काय करायचं, याला 2 मिनिटं झाकून ठेवायचं. मिनिटं झालेले आहे ते. आता याच्यावर झाकण काढून घ्यायचं. आता हे पलटून घ्यायचं. किती मस्त झालेलं आहे असं. चांगलं असं शेकून घ्यायचं. खायला एकदम भन्नाट लागते बघा. असं हे करून बघा तुम्ही, थंडीसाठी खास आहे बरं का. उष्णता म्हणजे शरीरात अशी होती तयार, त्यामुळं बाजरी हे खावं लागते थंडीत. त्यामुळं असं काय भाकर आपण खात नाही ना, बाजरीची भाकर हे होत नाही, त्यामुळं असं करायचं आणि खायचं. जर घरात कोण बाजरीची भाकर खात नसेल तर असं करून द्या, खाते.
बघा, कडक होईपर्यंत मी असं भाजून घेतलेलं आहे. आता एका ताटामध्ये काढून घ्यायचंय. सगळे असंच करून घ्यायचे ते. या मग गरम गरम असा बाजरीच्या पिठाचा नाश्ता खायला मस्त असा खमंग झालेला आहे. तुम्हाला कसं वाटलं एक कमेंट करून मला जरूर सांगा.